हो सावकार, गावातलं बरी पाखरू आलंय.
काय काय बोलतो?
हा हा, कृषी अधिकारी, कृषी अधिकारी.
कृषी अधिकारी?
हो, लय भारी आहे.
ते
म्हणलं तुम्हाला सांगावं एकदा, लय भारी आहे.
पाहिलं पण दिसायला कसं?
अहो नाथ खोळा, तुम्ही बघितलं ना, तुम्ही म्हणता हे पाखरू आहे ना आपल्याच पिंजऱ्यात आलं पाहिजे.
हा, आता एक कर, आपल्या वाड्यावर घेऊन ये.
हा, त्यांना का
आपल्या वाड्यावर घेऊन ये, वाड्यावर.
जमल ना?
हा, सांगायचं सावकार बोलावं मला.
पण हे बघा, दमनी घ्या बर का, तुम्हाला एक तर कंट्रोल होत नाही, थोडं नवीन आहे ना पाखरू, थोडं हळूहळू प्रोसेस करायची, लगेच वाड्यात नका नेऊ आतमध्ये.
हा हा हा, ते ते काय मला नाही सांगावं लागत. तू मला सांगू नको या गोष्टी, तुला माहिती आहे ना.
हा,
अशा हाताखालून किती गेले आपल्याकडून.
ते अजून एक सांगायचं होतं तुम्हाला, ते आपला गावातला बंगला नाही का, त्या बंगल्या शेजारी ना एक पाहुणी आली.
काय? हा, कोण आहे?
पाहुणी नवऱ्यानं सोडून दिली आहे, बंगला गावातला आपला.
तर मारुती मंदिराजवळ जा.
हा, तिथे एक पाहुणी आली आहे, नवऱ्याने सोडून दिलंय.
हा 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 का?
हा, लय भारी आहे, म्हणजे ती इकडं कामानिमित्त आली.
ते कसं काय? मग तिला आज कर, आपल्या वाड्यावर कामाला बोलव.
तिला का?
हा,
बरं आधी कृषी अधिकाऱ्याला बोलू का त्या गावातल्या?
नाही आता आधी आज कर. ती आता पाहुणे आली, तिला राहू दे, बंगल्यावाली राहू दे.
हा,
ही कृषी अधिकारी वाली ना, तिला घेऊन ये आपल्या वाड्यावर.
जमन ना.
हा, आणि ते काय ते शाळेला कोण येणार होते मुख्याध्यापिका?
ती गजराबाई का?
हा, नाही नाही नाही, गाजरभाई तर तवाच काढले रे मी.
काय राव मग? हा, मग कोण?
मला असे माणसं आहे ना, वरटे असते ते आपण ठेवीत नाही. मी डायरेक्ट वर फिल्डिंगला येतो, लगेच यायचा राजीनामा, जा घरी, लगेच बसली जागेवर.
बदली लगेच. हा. हो हो, काम काय साध आहे का तुमचं साहेब?
आणि मग हो बरं, एक कर तू, मग काय म्हणतो, भेट घे तुला, लोक यायला काढतील गावातले, त्यांना सांगा तुम्ही डायरेक्ट वाड्यावर चला सावकार.
हा, एक नंबर. हम्म. हा. एक तर आपल्या गावातले लोक लय शहाणे येत, डोळा ठेवते, तुमचं राहायचं बाजूला आणि बाकीचे जातीन घेऊन पळून तिला, मग काय करायचं?
हा हा, मग राहिला सर्वे करायचा विषय परत माहिती का?
हा, आधी आपलं काम झालं पाहिजे बरं का.
ते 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 तू टेन्शन घेऊ नको, मी महिन्यात सगळं सर्वे करून टाकीतो.
हा, सगळा सर्वे.
हा हा, जातो का तू?
मी आता काय करतो, गावात जातो आणि त्यांना सांगतो सावकाराने बोललंय.
हा हा,
हा, त्यांचा लय महत्वाचं काम आहे.
आणि सरपंचाने जर काय केली तर सरपंचाला शिस्तीत सांग, जर सावकाराला जर मला कळालं आणि तू येऊन देत नाही तर मग तो आउट, राजीनामा लगेच.
हा हा हा, मी घेऊनच येतो त्यांना,
हा, अरे तर सरपंच आडव उचल बरं का.
बघू ना.
हा चाल, हा ये लवकर ये.
हा, चला येतो मी. हा.
जा. हा, पाखरू आणलं गावात, पाखरू आले कृषी अधिकारी म्हणले. वा वा वा, जातो कुठं ते आपलं चला काय येऊन लगेच निरोप देऊन गेला आपल्याला. तो काम करणारच घेऊनच येणार आपल्या वाड्यावर. आपल्या वाड्याशिवाय काही हालचाल होती का? ज्यावेळेस आपल्या वाड्यावर पाय लागल तो तसा बिगर याचा जात नाही घरी. बाबराच्या हातो खालून कुठे गेले का अजून रिकामा? छे छे. हा, आता येईल मग, गेला आणायला, बघतो कसं काय पाखरू आता.
घेतो मस्त पैकी हाताखालू काढू, सोडीतच नाही संधी आता आपल्याला सावकार मध्ये बाबराव.
सरपंच, हा, अहो गाडी आणली असती मॅडमला पायपी चालवलं का कसं वाटतं ते?
अहो काय आहे साहेब, गाडी आणली असती पण आज बांधा बांधानी जायचंय ना आपल्याला.
नाही नाही, काय हरकत नाही, चला.
हा, बांधा बांधानी हिंडायचं नाही. आता हा एक शेतकरी बघा इथं. राम राम भाऊ.
नमस्कार नमस्कार, या या सरपंच, या सरपंच, या.
ये बघ. नमस्कार, बरं आहे ना?
हा बरं आहे, बरं आहे, ये
हा तर बरं, आता हे सगळं वाळून गेलं ना.
हे वाळून गेलं, हे पाऊसच आहे ना, काही नाही, पाऊसच नाही, थकावलं पावसानं फक्त.
हे बघा साहेब, पूर्ण आहे ना आता येतो आलं. हे किती मोठं जवळजवळ 5-6 फूट वाढलेलं असतं, ते एवढंच वाढलं. म्हणजे इतकी नुकसान झाली आज ह्या शेतकऱ्याचं.
त्याला दाणे सुद्धा नाही आले.
किती एकर जमीन आहे तुमची?
इड हे 2-3 एकर जमीन आहे आपली.
3 एकर जमिनीमध्ये ह्या त्यांनी ही ज्वारी पेरली आणि बघा त्याची काय अवस्था झालेली आहे.
नाव काय तुमचं?
गोरखफड.
गोरखफड.
हा
या कृषी अधिकारी आहेत.
हा नमस्कार मॅडम.
नमस्कार.
हे बघा आता आमचे नुकसान बघा मॅडम, काहीतरी करा या टायमाला, जास्त जास्त ते झालं या वर्षी.
नाही करणार, म्हणजे जवळजवळ 1 लाख रुपये खर्च केलेला आहे यांनी.
हो हो.
हा
नाही, बरोबर आहे.
आणि ह्या अशी पोझिशन झाली तेव्हा काय करणार आहे? हे बाई, हे आता बकरी म्हणजे माणसाचा खाना होता, आता ह्या बकरीला बकरी बी खाती का नाही अशी पोझिशन आहे.
बकरी नाही खाणार.
काय
मग आता याचं काय करणार तुम्ही?
आता असंच, आता नुकसान तर करून तो शेतकऱ्याला नुकसान व्हावं वाटत नाही. काही झालं तर शेती वावरात काय ते डायरेक्ट नांगरून नाही टाकणार, जनावरांना घालणार,
जनावर खातील याला फक्त बस.
अच्छा, जनावर खातील ना.
जनावरांना खाणार आता.
हा,
पण ते सुद्धा जनावर जास्त खाणार नाही, कारण तो वय झालं नाही ना त्याचं.
अच्छा अच्छा, म्हणजे
कसदार झाला नाही तो, कवळं राहिलं कवळं.
हा
अच्छा,
हम्म.
करा या मॅडम, मॅडम काहीतरी करा. या नवीन मॅडम आहे का आपल्या गावाला?
हो हो.
हा कृषी अधिकारी
हा हा
आता आले कृषी अधिकारी का?
आणि अतिशय कर्तव्यदक्ष कृषी अधिकारी आहे. मला सांगा, आतापर्यंत तुमच्या बांधावर कोणी कृषी अधिकारी आलेत का ते?
हा हा हा. कोणीच आलं नाही, कोणी ग्रामसेवक नाही आले तर.
हा, तर मी फोन केला त्यांना तर लगेच आला ते. त्यांचे आभार मानावं लागेल.
नाही.
आभार, आपण सत्कार करू आपलं गाव त्या बाबतीत आपल्या तुम्हाला माहितीच आहे सर पण.
हा हा हा, आता त्यांना घेऊन पूर्ण शिवारामध्ये मी फिरणार आहे स्वतः.
हम्म.
असं.
आणि तुम्ही काळजी करू नका, तुमचे प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह होतील. आता मी आली आहे ना, मी लक्ष देईल सगळं.
मॅडमनी ना आजपर्यंत जिथं जिथं बी गेले मॅडम, तिथं त्यांनी एकदम परफेक्टली काम केलेलं आहे. म्हणजे त्यांचं नावच नावच निघत.
असंच पाहिजे, स्वतःच काम केलं पाहिजे म्हणून
हो,
हा,
आपा गावा माणसाचं हे वाढतं.
प्रचंड मन लावून काम करतात मॅडम. तर आपण तिकडे जाण्याची काही आवश्यकता नाही. मला सांगा, ह्या पीक पीक काय नाव आहे याचं पिकाचं? ज्वारी.
ज्वारी
ज्वारी म्हणतात.
ज्वारी.
आणि यांचं नाव
नाव
त्यांचं नाव घेतलेलं आहे.
हा गट नंबर सांगा तुमचा.
गट नंबर 255.
255 गट नंबर.
255,
हा, किती 1 एकर आहे ना?
हा 3 एकर.
3 एकर.
3 एकर क्षेत्र.
हा, काही सही वगैरे लागेल का त्यांची?
कोणाची? नाही नाही, काही गरज नाही, काही गरज नाही.
नाही ना?
गट नंबर घेतलेला आहे ना,
हा हा हा.
त्याची काही आवश्यकता नाही.
तर बघा अजून आहे ना आपल्याला या असं वड्यावाडीने खाली जायचंय.
याचा तुम्ही शेतसारा भरलेला आहे का?
हा भरलेला असतो.
पट्टी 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 भरलेली आहे ना?
हा भरलेली, हा भरलेली.
हा
भरलेली आहे.
हा हा.
शासनाचा कुठल्याही प्रकारचा महसूल थकता कामा नाही.
नाही नाही, सगळं भरेल आहे, कम्प्लीट आहे, दर साल भरतो आम्ही.
आम्हाला शासनाचे ऑर्डर असतात. ठीक आहे.
हा ठीक आहे, ठीक आहे.
त्यानंतर तुम्ही सरकारी योजनेमध्ये कोणते कोणते लाभ घेतलेले असतील ना इथे या क्षेत्रावरती?
मग जे येतात ते घेतोच आपण, तसं काही नाही. आता हे आपले पीक विमा चालू आहे, ते भरतो आम्ही दर साल.
अच्छा
1 रुपयात पीक विमा,
हा हा.
अच्छा,
असे असे लाभ घेतोच.
बर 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 बरं.
हम्म, हम्म.
आता फक्त या पिकाची जी नुकसान झालेले आहे पाण्याअभावी दुष्काळ, आता आम्ही फक्त दुष्काळग्रस्त भागाची पाहणी करतोय.
हा दुष्काळ. हा हा हा.
दुष्काळच ना, जवळजवळ 90% दुष्काळ.
हो,
आता हे पिकच बघा ना,
हा
हम्म, हम्म.
100% हे झालं ना, जळून गेलं.
हा.
100% नाही बसणार, नाही बसणार.
नाही ना? काय जे असेल साहेब ते करा.
हे बघा, जे आम्हाला दिसतंय ठीक आहे तेवढंच आम्ही याच्यात घेणार.
हो हो बरोबर. खोटं नाटक मला सुद्धा आवडत नाही तर.
आम्हाला आमच्या घरातून द्यायचं नाही. इथं मला 80% नुकसान झालेलं दिसतंय, 100% नुकसान झालेलं नाही.
हो बरं, काय जे असेल ते.
मॅडम बरोबर आहे की नाही?
हा
नाही, बरोबर आहे.
आमच्या मॅडमला अजिबात चालत नाही.
नाही नाही, नकोच आहे खोटं नाटक, नकोच आहे.
हम्म.
त्या आमच्या दुसऱ्या वाटपाडे मॅडम होत्या ना, त्यांना चालायचं, थोडंफार घेऊन काम करायचं त्या.
हा अच्छा अच्छा.
हे जास्त आगाऊ आहे.
बरं चला साहेब, अजून आहे ना पूर्ण गावभर हिंडायचंय आपल्याला. हं?
बरं चालेल चालेल, काय हरकत नाही.
कारण दोन चार लोकांचे मला फोन येऊन गेले ना, त्यांना
एक मिनिट मला जरा मध्ये जाऊन बघावं लागेल. मॅडम बघून मिळतो थोडंसं.
बघा ना. सर्व पाण्याची व्यवस्था करून ठेवली, पाऊसच पडला नाही.
हे बघा, हे दाणे, हे दाणे आले असते.
हे बघा,
अच्छा अच्छा अच्छा,
एक आलाय नमुना आपल्याला दाखवायला, हे दाणे आले
हा
बरं
असते.
तेव्हा याला जर असं हे केलं ना, याची पण अशी दाणी निघली असते, पण दाणीच निघत नाही याला,
हा दाणे निघले असते, दाणेच नाही.
हां, बरं बरं.
पूर्ण वाळून गेलं नाही. गोंडा म्हणतात याला थोडक्यात. असे गोंडे हे झाले.
सरपंच एक साक्षीदार म्हणून सही करा.
हो हो हो.
नाव पण टाका सर, नाव पण टाका.
हा नाव टाकतो. ठीक.
तुमची पण एक सही करा. आम्हाला ना साक्षीदार म्हणून सही लागतं, पुरावे असतात ना.
हो बरोबर आहेत ना. अहो सरकारचा पैसा आहे ते, लय जणांचे साक्षीदार मग ते भेटतात ना. हं? चांगली पद्धत आहे आपल्या लोकशाहीमध्ये ना.
एक मिनिट फक्त
हा.
हम्म.
मॅडम, तुम्ही तिकडे आहे ना, तिकडे आहे ना मॅडम.
हम्म. हा, बोला.
मला ना वॉशरूमला जायचं होतं.
ही काय बोलायची पद्धत आहे का? जावं ना मग.
मग कॉलेजला 15-20 मिनिटं लागतील.
बरं ठीक आहे, जावा.
जाऊन येऊ का मग? जरा काम लागलंय मला, मी येतो जरा.
काय काय?
काम लागलंय म्हटलं, मी आलो जरा 10 मिनिटात.
अहो, हे महत्वाचं काम आहे ना.
कोणतं? नाही मॅडम आहेत, झालंय इथलं काम सर्व.
तुम्ही आता मग दुसऱ्याच्या शेतात.
मॅडम आहेत, मॅडमला तुम्ही घरी सोडून द्या.
हा का?
हो हो,
तुम्ही थांबले असते बरं झालं असतं जरा.
अर्जंटली काम आहे, प्लीज मॅडमला सोडून द्या तुम्ही.
बरं ठीक आहे, आपण दुसऱ्याच्या शेतात जायचंय परत अजून.
हा.
हा,
हो हो, चालेल. इथलं बघून झालंय सगळं.
झालं ना?
हो चला.
चला मग, चला या रोडनी चला या. चला मॅडम, अजून आहे ना आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी जायचंय. हा चला.
बरं बरं चालेल.
आता माझं काम संपलंय ना सरपंच, जाऊ का मी आता?
जायचंय का तुम्हाला?
हा,
बरं ठीक आहे, तुमचा पंचनामा झाला व्यवस्थित?
चला मॅडम, धन्यवाद. हा
हो
ओके, या तुम्ही.
हा.
ठीक आहे, चला मग. अजून आहे ना आपल्याला 9-10 ठिकाणी जायचं, बऱ्याचशा लोकांचे फोन येऊन गेले मला.
हो ना, जाऊयात आपण.
हा हो,
खूपच.
खूपच हे पडीतच पडून गेलं एकदम. हो नमस्कार. नमस्कार.
नमस्कार मॅडम, नमस्कार.
नमस्कार.
आमच्या गावात आहे ना तुमचं सहर्ष स्वागत. नमस्कार. नमस्कार. झाला का सर्वे करून?
अहो 2 जणांचे झाले फक्त, आणि सर्वेच करू राहिलो आम्ही, तर त्याच्यामुळं
तेच चालू आहे सध्या.
मला आहे ना एक दोन शेतकऱ्याचे कॉल आले.
मला पण आले.
त्या नवीन आलेले मॅडम आहे ना एक नंबर काम करतात म्हणे मन लावून.
अहो ह्याच ना मग त्या.
हा ह्याच आहेत, त्यांनाच भेटायला आलोय मी.
हा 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 हा, अतिशय कर्तव्यदक्ष महिला अधिकारी आहे बिचारी.
नाही, सगळ्यात महत्वाचं तुमचा सपोर्ट आहे त्यांना, म्हणून हे व्यवस्थित पाणी होऊ राहिली.
हा बरोबर बरोबर.
हम्म.
नाहीतर एवढे शहाणे लोक आहेत का आपल्या गावात?
आणि तुम्हाला माहिती आहे मला खोटं नाटक काय आवडत नाही. प्रत्यक्ष बांधावर जाऊन आपण सर्वे करणार आहे. आता 2-4 जणांचे झाले सगळे, सह्या वगैरे घेतल्या.
अरे वा.
येऊ का मग, आम्हाला जायचंय आणखी.
हा ऐका ना,
हम्म.
काय?
ते सावकारांनी ना बोललो होतो मॅडमला.
अच्छा, बाबूराव सावकार नाही का?
हा बाबूरावांनी.
अरे हा, काय मॅडम, एक जबरदस्त व्यक्तिमत्व आहे आमच्या गावातलं, सावकार म्हणतात त्यांना, आणि खरोखर सावकारासारखं ते करतात. मागं कोरोनाच्या काळामध्ये आहे ना त्यांनी जवळजवळ 2-2.5 महिने आहे ना कॅम्प चालवला होता गावामध्ये, आणि त्याच्यामुळं बरेचसे लोकांचे जीव वाचले. खूप सहकार्य करणारा माणूस आहे.
हम्म.
तर त्याची भेट घालून देतो मी तुम्हाला, बरोबर आहे ना?
हो.
त्यांचा पण फोन आलता ना
हा नाही, मला त्यांनी सांगितलंय, ते म्हटले मॅडमला घेऊनच या.
का घेऊ घेऊन? अच्छा अच्छा, हरकत नाही मग तर चला. आणि दुसरी गोष्ट आहे ना, आपल्याला असे बांधावर हिंडण्याची बी गरज राहणार नाही. मग ते सर्व बसल्या बसल्या आहे ना फोन वगैरे करू आपण, मी स्वतः बी ते करतील, आणि पुऱ्या गावचं सर्वे त्यांच्या घरीच करून घेऊ आपण.
बरं चालेल.
चालेल ना? आता उशीर पण होऊ राहिला तर जाऊ त्यांच्या घरी मग. हा
हो.
प्लीज मॅडम चला, लय उपकार होतील, सावकारांनी बोलवलंय.
बरं, आणि तर मग आलोच तर माझ्या गाडीमध्ये
बरं चला.
नाही नाही मॅडम पुढे बसा तुम्ही,
नाही का?
हम्म.
या तुम्ही पण बसा माग.
चला ठीक आहे, बसा. हा मी बसतो माग, बसा.
नाही तर मग तुम्हाला काही काम असेल तर सरपंच तर
नाही नाही, अहो हेच काम आहे ना, हेच सर्वे करायचं काम आहे ना.
मी आलो असतो मॅडमला घेऊन नंतर.
नाही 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 नाही, एकदा आहे ना सरपंच ह्या नात्याने सगळा सर्वे झाला पाहिजे, तिथं बसून आपण सर्वे करू ना. हा, काही प्रॉब्लेम नाही ना.
बरं बरं या.
जाऊ द्या. जाऊ द्या.
मॅडम या.
या. नमस्कार.
नमस्कार सर. नमस्कार मॅडम.
या मॅडम येत, या नवीन मॅडम आलेल्या बघा.
हो का? अच्छा.
मी बोललो ना मागे शेतामध्ये, हे बाबूराव सावकार अतिशय लोकप्रिय व्यक्तिमत्व गावातलं.
बरं मी काय मॅडमचा सत्कार चालेल तुम्ही लगेच आपल्या काय दमत
आणली का तुम्ही?
नाही नाही, तुमचं कामच त्यांना मी सांगितलंय सगळं काही.
का. हो.
म्हणलं कोरोनाच्या वेळेस खूप चांगलं काम केलं बाबूराव सावकारनी.
जरा सर बाजू पकडा.
हारबीर देऊ का नको?
राहू द्या.
नाही, जाऊ द्या ना.
एक मिनिट, सत्कार करून घेऊ.
नारळ.
या मॅडम, तिकडे बघा.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मी शांताबाई.
अच्छा.
यांच्या गावची.
हा हा हा.
तुम्ही आल्याचं कळलं ना म्हणून धावत पळत आली लगबगीने. काय माहितीये का मॅडम, लय नुकसान झाले माझ्या शेतीची, लय नुकसान झाले. आखे वावर भेगाडून गेले. पण सावकाराने तुमचा सत्कार केला.
हो.
छान छान.
नाही, आता तुम्ही काळजी नका करू.
हा हा.
आता मी आले ना, सगळं नीट करा.
आणि शिवाय ग्रामपंचायतीचे सदस्य पण येते, बागायतदार शेतकरी काय पण ग्रामपंचायतीचे सदस्य पण.
अरे वा,
हो.
छान छान.
का हो, एक विचार तुम्हाला, आज तुम्ही किती दिवस इथं?
मी तसं आहे महिनाभर. महिनाभरात सगळं मला इथून नीट करून जावं लागेल ना.
हो हो, नीटच करून जायचं.
हो हो.
हो.
पुऱ्या गावचा आपला अहवाल शासनाला पाठवणार आहे.
हो का?
हा.
बरं मी काय आता माझ्या तुमची राणी सोय सगळी माझ्या वाड्यावर.
नाही नाही, काही गरज नाहीये.
नाही नाही नाही.
अहो मॅडम, तुम्ही ना काही असं वाटून नका देऊ.
कोणता अधिक
हं.
हे बघा, एकदम घरच्या सारखं राहा. हा सावकार लय भारी माणूस आहे. हे बघा, कोणी येऊ द्या, मंत्री सुद्धा यायला थांबला होता वाड्यावर मंत्री. हा
नाही, त्या बाबतीत त्यांचं नाव लौकिक आहे.
नाही तर सरपंचाला विचारा.
हा, काय अडचण नाही येणार तुम्हाला.
हो, नाही ना. पण मी काय म्हणतो बाबूराव, शासनाकडनं सर्व त्यांना TADA भेटला जातो.
हो हो, काही गरज नाही.
नाही, भेटू द्या ना, भेटू द्या ना, आपल्या कुठे देता येईल ना.
हा,
हा नाही, बघा बघ,
आपल्या कुठे देता येईल.
एवढ्या सुखसुविधा नाही भेटणार बाहेर, इथं सगळं व्यवस्थित.
हा.
इथं म्हणजे घरच्या सारखं आहे आपलं.
मी काय म्हणते सावकार, तुमच्या वाड्यावर ठेवण्यापेक्षा मी पण एक ग्रामपंचायत सदस्य आहे.
बोला.
तरी चालेल.
मॅडम माझ्या घरी राहतील ना?
हो, तरी चालेल.
हा काय?
नको नको, कशाला?
हा?
कसं आहे हे बघा, शासकीय माणसं आले नंतर ते माझ्याच वाड्यावर राहतात.
हा.
हा, नाही तुमचं.
हे तुम्हाला चांगलं माहिती आहे की नाही?
हो हो.
गरम पाणी आंघोळीला वगैरे, शावर आहे.
आहे की नाही?
आता मॅडमला कसं सवय नाही ना.
हा.
नाही नाही बाबूराव, मी का म्हणतो, कारण लेडीज आहे ना, कृषी अधिकारी लेडीज आहे ना, आणि ह्या पण लेडीज आहे ना, म्हणून म्हणतो, बाकी काही नाही.
बोल. हा, असू दे ना, असू.
तुम्हाला सांगते मॅडम, सावकार म्हणजे आमच्या गावचं भूषण. ग्रामसेवक मॅडम येऊ, कृषी अधिकारी येऊ, गावात कुठं दंगा झाला, देवीची यात्रा असो, काही असो, सावकार मार्ग कोणालाच नाही सोडत.
कोणाला सोडित नाही ते.
कोणते येऊ द्या, बालवाडीवाले येऊ द्या,
हा.
हा.
हेड मास्तर येऊ द्या, कुणी येऊ द्या शाळेला.
त्याच्यामुळे तेवढी गावची भरभराट आहे ना.
आता तुम्हाला सांगते, आतापर्यंत लई मॅडम आल्या बालवाडीच्या, आमच्या सावकारांनी ना एकीला नाही सोडलं.
हा.
म्हणजे त्यांचं सस्पेंड नाही, काम पाहून त्यांना पुढं पाठवलं, पुढं.
लगेच सस्पेंड, वर काढलं वर.
हा, इतकं वाढवलं त्यांचं, इतकं वाढवलं नाव, आता काय सांगू तुम्हाला, त्यांची वरपर्यंत पोस्ट आहे ना.
वा वा.
लगेच मंत्र्याला फोन
हो हो.
तुमची
लावू का लगेच?
नाही नाही नाही, आता नाही, आता.
वाढ होईल, तुमच्या पदात वाढ होईल, पदात.
पदातही होईल आणि पगारातही होईल.
हा हा, पगार सुद्धा वाढेल तुमचा.
तुला माहिती आहे चांगलं.
हा.
नाही, मला पगाराची काही गरज नाहीये.
मग तुम्हाला पाठीमागून खात चालू आहे का?
हा, नाही नाही, तसं काही नाहीये.
मग
अहो त्या स्वतः खूप कर्तव्यदक्ष अधिकारी आहे म्हणून असं बघा आता आपल्या गावचा अहवाल
हो.
हे बघा, तुम्ही आले, कोणाकोण रुपये घ्यायचा नाही.
मला कुणाकडूनच एक रुपया पण नकोय ना तुमच्याकडून नकोय. माझं काम एवढंच आहे.
नाही नाही, माझ्याकडून घ्या तुम्ही, माझ्याकडून पाहायला काही टेन्शन नाही. मी स्वतःच गवतावानी पैसा आहे.
अहो लय पैसा, लय पैसा सावकार. तुम्हाला सांगते, 70 एकर जमीन आहे.
हो.
<laughs> अहो बरोबर आहे, पण मला त्याचं काय घेणं देणं आहे.
हा.
नाही असं तुम्ही.
बरं जाऊ द्या, प्रामाणिक मॅडम येत, पण एवढीच इच्छा आहे आमच्या सावकाराची, तुम्ही इथं मुक्कामाला थांबावं, बाकी काही नाही.
हा, प्रामाणिक. हा, महिनाभर तुम्ही, महिनाभर आहे ना, तुम्हाला कुठलंच काही कमी पडणार नाही.
हा.
तुमचे नाव काय?
माझं पूर्वा.
पूर्वा ना, पूर्वा कृषी अधिकारी.
हो का? हो.
आडनाव आहे कृषी अधिकारी,
नाही नाही नाही,
नाही नाही, पद आहे हो कृषी अधिकारी म्हणजे
तुम्हाला माहित नाही मग कशाला, आहे की नाही?
सरपंच तुम्हाला.
पूर्वा.
एक मिनिट मी सांगते. माझं नाव पूर्वा तनपुरे.
अच्छा,
हं?
हा
तनपुरे.
हो माहित.
सरपंच काही मध्येच बोलत आहे. कृषी अधिकारी.
तर मी काय म्हणतो, बरेचसे काम राहिले अजून दिवस आहे ना, तर तोपर्यंत आम्ही सर्वे करतो मग. हा
हो हो चालेल.
अहो आराम करू द्या त्यांना आता.
आराम आराम, उद्या उद्या सुरू करा काम.
मॅडम,
सावकार, अहो काम महत्वाचं आहे आणि एकच बाई नाही ते आपल्या गावामध्ये.
हो
खरे तू याला खाला आणलं, तुला सांगितलं होतं ना म्या?
हो.
तेच गाडीत बसलं, त्याला म्हंटल होतं मी का तुम्हाला काही काम असेल तर जा, पण ते नाही नाही म्हणजे मी येतो मी येतो, लय पुढे पुढे करायचं सवय त्याला.
तू लुटून द्यायचं ना त्याला गाडीच्या खाली. हा. आईला ते ना, ते तिकडे गेलं तिकडे नाश करत ते.
चला हो काम करतो, करू द्या आम्हाला, आणि ते
हा.
अहो नाही नाही, स्वयंपाक केलाय स्वयंपाक.
मुक्कामाचं बघून घेऊ मग. अहो असू द्या ना
अहो शाकपुरी केली, बासुंदी आहे, श्रीखंड.
अरे एकदा तर करू दे.
हा
अहो एक मिनिट.
सावकार, काम महत्वाचं आहे मॅडम.
हो, काम खूप इम्पॉर्टंट आहे.
हा चला.
मग तुम्ही रात्री करशाल का?
हा.
रात्री
काय
रात्री.
जेवण जेवण जेवण.
हा जेऊ रात्री,
हा.
हा, मग तुम्ही येऊ नका बरं का.
जेऊ ना रात्री 12 वाजता सुद्धा जेऊ आपण.
तू येऊ नको, तू येऊ नको, मा वाड्या पाय ठेवायचं नाही तुला.
मी नाही बघा बघा कसं बोलतो,
नाही तुला आता सस्पेंड केलं, राजीनामा तुला.
सावकार सावकार थोडं शांतता ठेवा.
माफ करा हो, अहो काय येऊ नका
हा,
अहो सरपंच आहे ते गावचे, त्यांचा आदर करा थोडा.
म्हणतात बघा. आता मी काय केलं,
काय बोलू राहिले तुम्ही?
काम महत्वाचं आहे बाबूराव.
हा, उद्या मला पण तुम्ही असंच म्हणशाल, मी एक सदस्य आहे.
तुम्ही जा वाटलंच, तुम्ही जा बाई बरोबर.
कुठं?
हा ना मग ते चला मॅडम.
तुम्ही नका जाऊ.
तुम्ही नाही का ते दाखवतील.
हा.
अहो बघा मॅडम, अहो सरपंच या नात्याने मी बरोबर पाहिजे ना. उद्या काही खोटं नाटक केलं कोणी का एखाद्याची काही संशय घेतला शेतकऱ्याने मग?
सावकार एक काम करा, तुम्ही जाता का सोबत?
चला मी येतो.
हा तुम्ही जा, मी पण येतो, आपण सगळेच जाऊ.
चला चला.
हा.
तुम्ही आराम करा, रात्री आम्ही
नाही नाही,
नाही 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 चला.
जेवायला येतो ना.
तुम्ही वाटलंच तर घरी जा, आता आम्ही राहतो सोबत.
मॅडम, मॅडम माझी शेती पाहून घ्या आधी.
हा चला, यांची पाहून चला.
हो हो.
चला ना, चला.
नाही जाऊ दे त्याला जाऊ दे. तुला सांगितलं होतं तो नासका आहे गावचा, त्याला सरपंच करून मला पस्तावा आलाय. तुला सांगितलं होतं जाते वेळेस
मग आता मी काय करू, त्याला म्हणलो तुम्ही येऊ नको, ते लगेच गाडीत बसलं.
काय तर तुला सांगितलं तेवढं कर. आता मी काय सांगेल तुला माहिती आहे मग?
हा.
हा समजून सांग त्यांना त्या मॅडमला.
आजचे दिवस आहे ना, त्याला हिंडू द्या, काय हिंडायचं ते.
हा
उद्यापासून आपण दोघं हिंडू मॅडम सोबत.
मग गाडीतच घेऊन येंडू.
आता बरोबर कार्यक्रम करतो.
नाही नाही मग वावरा नाही हिंडायचं मग.
एक काम करा, वरती तुमची ओळख आहे ना, काय करा वर असा फोन करा का सरपंचाला आहे ना त्यांनी तालुक्याला बोलून घेतलं पाहिजे.
लगेच फोन लावू का? हा डायरेक्ट. हा असं नाही तहसीलला फोन करतो लगेच.
काय करता येईल बघा बरं. सरपंचाला आहे ना फोन आज रात्री असा गेला पाहिजे, उद्या आहे ना सरपंच तालुक्याला या, असं असं काम आहे आपल्याला, तुम्ही असं सांगा वर.
हा चालेल चालेल.
म्हणजे काय होईल, उद्या सरपंच दिवसभर गावात राहणार नाही, आपण दोघं, उद्या तुमचं काम झालंच पाहिजे.
तर मी डायरेक्ट तहसीलदारला फोन करतो.
हा उद्या काम 100% होणार तुमचं, जमत.
हा हा चालेल. तहसीलदारला फोन करतो.
हा कस काय पण मॅडम
एकच नंबर पाखरू येड्या.
<laughs> अशी ना मॅडम आपल्या गावात आलीच नसन.
नाही नाही असे वासर आपल्याला पाहिजे पाखर.
हा मग
हा आपल्या वाड्यावर आल्याशिवाय राहत नाही कोणी, तुला माहिती आहे ना?
तुम्ही सावकार म्हणजे गावची शान आहे. हा हा आयऱ्या गायऱ्याच्या हातात नाही गेले पाहिजे ती.
हा नाही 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 ते आता आहे ना त्याच्यावर लक्ष होईल.
हा हा आणि तुम्ही मॅडमवर.
कोणा सरपंच हो. बरोबर. काय होतं ऐक बरं, आपल्याला आहे ना असा बारा आहे ना एकदम कोरा पाहिजे ना,
जमल ना?
त्याच्यावर असं बोजान लोन बिन नकोय.
अजिबात नाही.
हा एकदम कोरा.
जरी असलं ना ते आपण आहे ना नील करून टाकू.
हा
हा
अच्छा आपला का गावतो आला पाहिजे तुला माहिती आहे?
हा नील करून टाकू, म्हणजे कसा कोरा आपल्याला 7-12 भेटन.
हा हा तेवढं सांग.
हा हा
हा काही लोन बिन आहे काही विचारू घे.
आणि आपलं पण बघा ना 10-12चं, 10-12 हजाराचं करा ना काम.
अच्छा, तुला 50 देतो ना.
तुम्ही मला 10-12 हजार द्या, तो 7-12 कोरा करून टाकतो.
अरे तुला 50,000 देतो बस, लगेच फोन पे करतो. चाल घ्याय लगेच.
करा त्याच नंबरवर करा.
त्याच करू ना.
थांबा, किती 5,000 झाले ते अजून एक शून्य टाका.
हा शून्य वाढव ना.
हा आता झाले 50,000.
हा आले का बाय? झाले बाय इकडं आलं ना?
हा आला आला मेसेज आला. हा हा हो
हा पोहोचले तुला 50. हा काम कसं झालं पाहिजे आता? हा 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 चाल मग.
करतो म्हणजे करतो. <laughs> चला.